नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, तर का तुम्हाला थंबनेलवरून समजणार समजलंच असेल. तर मी आज नवीन माईक मागवलेला आहे Ptronचा, तर त्याची तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. कारण मी कालच परवा म्हणजे कालच दुपारी माझा ऑर्डर आली आणि सध्या मी आता एक लावलेला आहे इथे बघा, तुम्हाला दाखवतो. आणि ॲमेझॉनवर आता सध्या ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर ऑर्डर म्हणजे ऑफर चालू आहे, तर तुम्ही मागवू शकता तिथून. मला ऑफरमध्येच भेटला एट फिफ्टीला, त्याची M R P eight fifty आहे फक्त. असं आहे, तुम्हाला दोन माईक भेटेल. की दोन का मागवले ते पण सांगतो तुम्हाला, कारण एक जर खराब झाला तर आपल्याला दुसरा यूज करू शकतो आपण. आणि आता तो यूज कसा करायचा, लावायचा कसा आपल्या मोबाईलला, ते पण सांगतो तुम्हाला. तर आधी मित्रांनो सगळ्यात आधी एक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, माझा नवीनच चॅनल आहे आणि तुम्ही सपोर्ट करत राहा तर व्हिडिओ बनवायला मला एनर्जी येईल. एक सबस्क्राईब करा त्याआधी. तर तुम्हाला मित्रांनो एक माहिती सांगतो बघा, हा एक दोन माईक भेटेल आपल्याला याच्यावर दिलेला आहे. तर तुम्हाला हा पिन आहे ना, तो तुम्हाला लावायचा आहे मागे जिथे आपण चार्जर लावतो ना, सी सी पिनमध्ये तुम्हाला भेटेल. आणि लावल्यानंतर तुम्हाला ब्लूटूथ चालू करायचा नाही आहे. इथे ग्रीन लाईट लागली का याच्यामध्ये पण ग्रीन लाईट लागते बघा, तुम्हाला ही लाईट दिसत असेल. हे ही हा लावल्यानंतर तुम्हाला ग्रीन लाईट चालू होईल दोघांची. ओके, त्याच्यानंतर मला याच्यामध्ये एक चार्जर भेटलेला त्या बॉक्समध्ये, छोटासा चार्जर आहे, तुम्हाला हा चार्जरमध्ये लावावा लागेल, त्याच्यानंतर कनेक्ट होतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता तुम्ही, हा बघा हा माईक आहे, असा असा असतो माईक, ग्रीन लाईट असते इथे. आणि तुम्ही हा काढू पण शकता. हा बघा, हा तुम्ही घरी यूज करता, घरी यूज करू शकता. त्याच्यानंतर हे तुम्हाला असे दोन येणार, म्हणजे सेफ्टीसाठी तुम्ही जर बाहेर गेलात तर हे यूज करू शकता. माती वगैरे आतमध्ये जायला नको म्हणून माईकमध्ये, किंवा पाऊस वगैरे पाण्याचे थेंब वगैरे आतमध्ये जायला नको, त्याच्यामुळे खराब होतो, म्हणून सेफ्टीसाठी त्यांनी कव्हर दिलेलं आहे, त्याला आपण टोपी म्हणतो. ओके, त्याच्यानंतर बॉक्सवर आपल्याला दिलेलं आहे ब्लॉगिंगसाठी आपण वापरू शकतो. ओके, लाईव्ह शो, तुम्ही लाईव्ह शो दो दोन दोन माईक लावून तुम्ही ब्लॉग बनवू शकता. थ्री सिक्स्टी ऑडिओ सेन्सिंग आहे, पाच आवर्स बॅटरी लाईफ, म्हणजे पाच तास तुम्ही कंटिन्यू यूज करू शकता. म्हणजे जसं इयरफोन आपण लावतो ना तसंच आहे, इयरफोन पण आपण दोन तीन तास यूज करू शकतो, तसंच त्याची पॉवर आहे. आणि पंचवीस मीटर वाय वायरलेस रेंज, पंचवीस मीटरवर तुम्ही आता मला पंचवीस मीटर म्हणजे तुमच्या अंदाजे, आपल्या अंदाजे जेवढा असेल तेवढे तुम्ही वायरलेस रेंज तेवढं कॅचअप करू शकतो. आणि हा डी एस पी नॉयसे प्रोडक्शन आहे, म्हणजे नॉयसे कंपनीने प्रोडक्शन केलं आहे, पण त्याला नाव दिलेलं आहे K W M wireless microphone. Production आहे माय नॉयसे कंपनीचं. सी टाईप त्याला माईक रिकिवर लावू शकतो, म्हणजे हा तुम्हाला बोलतो ना तोच सी टाईपचं जे तुम्हाला चार्जर असेल तर त्यालाच लावू शकतो, अदर त्याला नाही लावू शकत. ओके. आणि आता मंडळी तुम्हाला ऑफरमध्ये चालू आहे तर तुम्ही आता घेऊ शकता. दिवाळी दिवाळीला दसऱ्याला सुद्धा होता, मी बघितलं होता दसऱ्याला. द दिवाळीला तुम्ही मागवलं कारण ऑफरमध्ये भेटलं मला, काहीतरी दोन हजार बावीसशेचा दाखवत होता, सव्वीसशेचा दाखवत होता. ओके, तर मी एट फिफ्टीला मागवले दोन. तर ठीक आहे, वापरून बघूया. आणि खूप छान आहे मला तर, कारण हा व्हिडिओमध्ये आता व्हॉइस रेकॉर्ड होतोय तर ह्याच्यामधूनच होणार आहे. बघूया तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही पण मागवा, जे नवीन युट्यूबर असतील तर तुम्ही मागवू शकता. आणि नवीन युट्यूबर मी सुद्धा सुरुवात केली तर मला पण वाटत की माईक घ्यावा, पण सुरुवातीला हे घेणं शक्य नाही म्हणून मी आत्ता घेतला ऑफरमध्ये. आणि फ्युचरमध्ये मला गोप्रो पण घ्यायचा आहे, पण ते थोडा सबस्क्रायबर वाढल्यानंतर. पण तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल तर मला एक सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ह्याचा आवाजाची सिस्टम कशी आहे, तुम्ही ट्रॅफिकमध्ये जरी हा यूज केला ना तर तुमचाच आवाज येणार, तुमचा आवाज एकदम क्लिअर येणार. बाकी तो ट्रॅफिकचा एकदम आवाज भंगार असतो, तो खडखड खडखड गाड्यांचा वगैरे तुम्हाला येणार नाही. ट्रेनमध्ये सुद्धा मी तुम्ही बोललात ना याचा तुम्हाला ट्रेनवर ट्रेनचा सुद्धा आवाज येऊ शकतो. ट्रेनचा कमी आवाज, तुमचा जास्त आवाज येईल, त्यासाठी हे माईक वापरले जातात. तर त्यासाठी मी मागवलेलं आहे ब्लॉगिंगसाठी वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही पण मागवून बघा. आणि माईक ठेवायला असे असते बघा सिस्टम, याच्यामध्ये सेफ्टी सेफ राहण्यासाठी हे. ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला शेवटपर्यंत सांगा आणि कमेंटमध्ये काय माहिती असेल या माईकबद्दल तर नक्की कळवा. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता एक सबस्क्राईब करा तुमच्या मित्राला, तुमच्या भावाला. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.